तीन ज्योती, स्वाभिमान, शौर्य आणि संघर्ष. आजच्या पिढीला ह्याच तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. चला तर मित्रांनो, बघूया. आज आपण त्या भूमीचे वारसदार आहोत, जिथं डोंगरातून सिंह जन्माला आला, जिथं न्यायासाठी झगडणारे महामानव उभे राहिले आणि जिथं निसर्गाशी नाळ जोडून जगणारे आदिवासी आजही मातीचा सुगंध टिकून आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, स्वराज्य फक्त जमीन नव्हे तर तो मानाचा अभिमान आहे. भीमराव आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण ज्ञान ही खरी तलवार आहे. आणि आदिवासी समाजानं दाखवलं, निसर्ग आणि माणूस हे एकच आहे, कारण मातीपासून उगवणारा माणूस खरी ताकद असतो. आजच्या पिढीला ह्याच तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत: शिवरायांचं धैर्य, भीमरावांचं ज्ञान आणि आदिवासी निसर्गाशी नातं. हे तिन्ही जर आपल्या मनात जळत ठेवलं तर आपण पुन्हा एकदा इतिहास नव्हे तर भविष्य लिहू शकतो. मित्रांनो, फॅशन बदला, ट्रेंड बदला, पण आपलं मूळ कधी विसरू नका. कारण ज्याच्या रक्तात शिवरायांची ज्वालामुखी, डोक्यात भीमरावांची विचारधारा आणि पायाखाली आदिवासींची माती आहे, तो कधी हरू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.